भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ वांगणीमध्ये शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. वांगणीतील ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर प्रमुख प्रसाद परब आणि तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रसाद परब यांनी नियोजन केलं तर बाळाराम कांबरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील, अनिता निरगुडा यांच्यासह ग्रामीण भागातील शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि वांगणी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर जिल्हाध्यक्ष पुष्पा पाटील यांच्यासह इतर नेत्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. यावेळी शहर प्रमुख प्रसाद परब यांनी वांगणी शहरातील मुख्य समस्या या सगळ्या सोडवण्याची मागणी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे केली. यामध्ये रोड ओव्हरब्रिज, फॉरेस्ट विभागात प्रलंबित असलेला रहिवासी प्रश्न यांसारख्या विविध मागण्या त्यांनी केल्या. या संदर्भातील निवेदन सुद्धा त्यांनी पाटील यांना दिला. तर मंत्री कपिल पाटील यांनी तथास्तु म्हणत बाळाराम कांबरी आणि प्रसाद परब यांनी केलेल्या मागण्या पूर्ण होतील असं सांगितलं. केवळ एका दिवसात नियोजित केलेल्या मेळाव्यात शेकडो कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी विरोधकांवर चांगलेच ताशेरे ओढले. कार्यकर्ते आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहता वीस मेला चित्र स्पष्ट होईल असं मत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केला.
उत्तम प्रतिसाद. आपण गर्दी बघताय, आपण व्हिडिओ काढलाच असेल, त्या व्हिडिओवरून लक्षात येते की अंबरनाथ ग्रामीणच्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या सहकाऱ्यांचा हा शिवसेनेच्या सहकाऱ्यांचा आज मेळावा होता. मला वाटतं हे काल सकाळी ठरलं का? काल सकाळी ना, काल सकाळी हा मेळावा ठरला. एका दिवसात इतका प्रचंड प्रतिसाद हे इथल्या शिवसैनिकांच्या बाळा कांबळे यांच्या नेतृत्वात यश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर याची ऍक्शन निश्चितपणाने वीस मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. नाही, मला काही त्याच्यावर भाष्य करायचं नाही, पण ते असतील आहे एवढं मी निश्चित सांगतो. त्यांना अजून काही कळतच नाही कोणी लढावं, कन्फ्युज असतील. आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय वक्तव्य करावं आणि जाहीरपणाने अशी वक्तव्य काय करायची असतात का? मग समजा असं जर झालं तर उद्या ज्या राष्ट्रीय नेते राष्ट्रवादीचे शरद पवार साहेब त्यांनी एखाद्या माणसाची उमेदवारी जाहीर केली तर शरद पवार साहेबांना जर उमेदवारी माघारी घ्यावी लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं काय असू शकते? असं कुठे पक्षात होते का?
असं वक्तव्य करणारे लोक आता हे कसे आहेत ते आपण समजून घ्यावं. जनतेने मला काही सांगण्याच्या ऐवजी जनता सुज्ञ आहे, जनतेच्या लक्षात आलं पाहिजे की अजून यांचं ठरतच नाही. अजून सांगतात की काँग्रेसमध्ये लढणार की राष्ट्रवादीतून लढणार, अशी बातमी आजच्या लोकमतला आजच्या लोकमतला तुम्ही खुलासा बघितला की असं काय होणार नाही, राष्ट्रवादीतूनच लढणार.
वन साइड येतील असे सुद्धा
ही बातमी आली कुठून काँग्रेसमधून लढण्याची? काहीतरी आग लागल्याशिवाय धूर निघतो का? म्हणजे अजून काही त्यांचं स्थिर नाहीये असा त्याचा अर्थ.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.